संस्था ही मॅडमनी ज्योतिषशास्त्र घराघरात पोहोचवण्यासाठी केलेला हा एक अत्यंत चांगला उपक्रम आहे आणि त्या माध्यमातून ही संस्था आणि मॅडम नवीन नवीन कल्पना घेऊन ज्योतिषशास्त्राविषयी काम करत असतात. दरवर्षी दसऱ्यामध्ये दसरा या शुभमुहूर्तावर एक एखादा असा नवीन उपक्रम मॅडमनी सुरू करतात की त्या माध्यमातून ज्योतिष अभ्यासकांना आणखी ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं. आणि गेल्याच वर्षी ज्यो मॅडमनी ज्योतिष ज्ञानदीप स्पर्धा ही आयोजित केली होती आणि या सर्व स्पर्धा किंवा परीक्षा आपल्याला ऑनलाईन माध्यमातून आपण घरच्या घरी बसून देत असतो. त्यामुळे इतकं सोपं हे मॅडमनी आपल्यासाठी खुलं व्यासपीठ करून दिलेलं आहे आणि त्याचा आपण सर्वांनी लाभ घेत असतो. त्या परीक्षेचा माध्यमातून अनेक ज्योतिष अभ्यासकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता आणि त्या परीक्षेचा निकालही मॅडमनी व्हॉट्सॲप ग्रुपवरती पाठवलेला. आज त्या निकालाप्रमाणे आपल्याला बक्षीस वितरण समारंभसुद्धा आता थोड्या वेळात होईल. धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.